लोकसेवा टाइम्स, ध्यास लोकसेवेचा. प्रबोधन, जनजागृती, क्रांती आणि विकास हाच लोकसेवेचा ध्यास. लोकसेवा टाइम्स, आपली बातमी, आपला जिल्हा.
नमस्कार, लोकसेवा टाइम्समध्ये मी चैतन्य नंदकुमार काशीद आपल्या सर्व प्रेक्षकांचे स्वागत करतो. आत्ता आपण आहोत सातारा जिल्ह्यातील माण तालुक्याचे मुख्यालय असणाऱ्या दहिवडी शहरामध्ये. दहिवडी शहरामध्ये या ठिकाणी आपण दहिवडी पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये आहोत. तर आज दिनांक आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी, आज शनिवार दिनांक आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी महिला दिनाच्या दिवशीच आज दहिवडी शहरामध्ये दहिवडी शहरामध्ये भाजप महिला मोर्चांच्या मोर्चाच्या मार्फत ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे भाऊ यांच्या बदनामीकारक यांची बदनामी करणाऱ्या महिलेच्या विरोधात निषेध मोर्चा चं आयोजन करण्यात आले आहे. तर या निषेध मोर्चाविषयी आपण अधिक माहिती इथून पुढे घेऊयात. निवेदन देण्यासाठी इथं महिला येणार आहेत, तर त्याविषयी आपण अधिक माहिती इथून पुढे घेऊयात.
वायदंडे मॅडम, तिथं हात लावा की.
हम्म. तुला आता होय, तुझं ते बाईक कोण?
खुशखबर, खुशखबर! Siddhivinayak plaza two B H K flats booking सुरू. मोजकेच फ्लॅट शिल्लक. पार्किंग व लिफ्टची सोय. स्वतःच्या घराचं स्वप्न पूर्ण करा दहिवडीतील सर्वोत्तम एरियामध्ये. एस टी स्टँड नजीक फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर, श्री स्वामी बंधू यांच्या जागेत, स्वामी समर्थ नगर, मायणी रोड, दहिवडी. बुकिंगसाठी संपर्क श्री गुरुलिंग स्वामी काका, चौऱ्याण्णव एकवीस एकवीस चव्वेचाळीस सत्त्याण्णव. श्री शेडे साहेब, चौऱ्याण्णव तेवीस सत्याऐंशी सदतीस सतरा. प्राध्यापक श्रीशैल स्वामी सर, चौऱ्याण्णव तेवीस शहाऐंशी एकोणचाळीस वीस.
मी सौ स्मिता प्रशांत वायदंडे, माजी जिल्हा परिषद सदस्य. तसं पाहायला गेलं तर दोन हजार सोळाचा हा विषय आहे. आज अ, पुन्हा एकदा भाऊंच्यावर षडयंत्र म्हणून हा पुन्हा एकदा विषय समोर आलेला आहे. आज महिला दिनाचं औचित्य साधून आम्ही सर्व महिलांनी अ, पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे. जयकुमार गोरेभाऊ हे आमचे नेते आहेत आणि त्या माणसानं नेहमीच महिलांना सन्मानाचं आणि आदरणुकीचं असंच महिलांना वागणूक दिलेली आहे. जो नेता महिलांसाठी आदर नि अ, निर्माण करतो तो नेता असा खालच्या पातळीला जाऊन असं वागू शकत नाही. त्या कार्यदक्ष नेत्यानं आम्हा सर्वांचा, माण तालुक्याचा आणि खटाव तालुक्याचा पूर्ण विकास करून हा पन्नास हजारांनी निवडून आलेला आमचा हा नेता आमच्यासाठी एक आभ अभिमानाचं अ, स्थान आहे. आकाशात गडूर गरुड झेप घेणारा आमचा नेता आज अशा पद्धतीनं षडयंत्र करून त्यांना वाईट प्रवृत्तीनं खाली खेचण्याचा जो प्रकार सुरू आहे त्या महिलेचा आम्ही सर्व महिला निषेध करत आहोत आणि येणाऱ्या चार दिवसांच्या होळीत त्या तशा प्रवृत्तींचं दहन आम्ही सर्व महिला करणार आहोत, ही मी ग्वाही देते आणि माझे दोन शब्द थांबवते. हीच माझी बाईट असेल.
नमस्कार, मी सौ उज्ज्वला अमर पवार, नगरसेविका, नगरपंचायत दहिवडी. अं, आमचे आदरणीय अ, आमदार व अ, महाराष्ट्र राज्याचे अ, मंत्री, ग्रामविकास मंत्री व पंचायत राज मंत्री असलेले आमचे जयाभाऊ अ, जयकुमार गोरेभाऊ यांच्याविषयी काही दिवसापासून अ, आक्षेपार्ह विषय समोर येत आहेत. त्याचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत सर्व महिलांच्या वतीने आणि आम्हाला ते मान्य नाही आहे. आणि त्यासाठी आम्ही आज पोलीस स्टेशनमध्ये अ, तपास, अ, पोलिसांनी योग्य दिशेने तपास करावा यासाठी निवेदा दिली आहे. तरी अ, पोलिसांनी याचा योग्य दिशेने तपास करावा ही विनंती. आणि आमच्या आज अ, मानवासियांचे, अ, मान जनतेचे आमचे जयाभाऊ अ, त्यांच्यावर असलेले हे अन्याय आम्हाला सहन होणार नाहीत. धन्यवाद. आणि याचा आम्ही जाहीर निषेध करतो.
मी नीलम जाधव, दहिवडी नगरपंचायत दहिवडी नगरसेविका. अ, मी अ, काही दिवसापासून जे आमचे जयाभाऊ जयकुमार गोरे भाऊ, ग्रामविकास मंत्री व पंचायत राजमंत्री यांच्याविरुद्ध एक महिला एक आक्षेपार्ह काहीतरी बोलून त्यांचा बदनामी करण्याचा प्रयत्न करत आहे, याचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत. आज महिला दिनाचे औचित्य साधून आम्ही अ, पोलीस स्टेशनमध्ये याचं निवेदन दिलेलं आहे. याचा योग्य तो तपास पोलिसांनी करावा आणि या- योग्य न्याय न्यायनिवाडा करावा असं आम्ही अ, पोलीस स्टेशनमध्ये येऊन विनंती करतो आहोत. एवढंच.
नमस्कार, मी अर्चना संजय कुमार सावंत, दिवडगावचे सरपंच तसेच म्हसवड मंडल अध्यक्षा महिला मोर्चा. आज आपण बघतोय की अ, किती अ, कित्येक दिवस आपले मंत्री साहेब, अ, ग्रामविकास मंत्री आमदार जयकुमार गोरेभाऊ यांच्यावरती आरोप केले जात आहेत आणि ते अत्यंत चुकीच्या पद्धतीने आरोप केले जात आहेत. म्हणजे आज अ, जागतिक महिला दिन आणि या दिवशी एका महिलेचं समर्थन करण्याचा दिवस असतो, पण महिला एक महिला ह्या दिवसाचा आणि स्वतःच्या महिला असण्याचा जर गैरवापर करत असेल तर सगळ्या महिला तिच्या चुकीसाठी उभा राहणार आहेत. अ, याच व्यतिरिक्त जर ती अ, खरी असती तर आम्ही तिच्या बाजूने असतो, पण एवढ्या अ, संख्येने महिला या ठिकाणी उपस्थित आहेत म्हणजे अ, नक्कीच तिची चूक अ, आहे आणि त्याचा आम आम्ही महिला कधीच समर्थन करणार नाही. आणि अ, त्या महिलेचा अ, चौकशी करावी आणि अ, भाऊंना या निर्दोषातून मुक्त करावं. आणि अ, जे अ, जे ग्रामविकास मंत्री आत्ता आपण बघतोय की अ, ज्यांनी अ, वीस लाख घरकुल मंजूर केली आणि गरिबांना छत दिलं, असे अ, प्रत्येकाचे कैवारी जे आहेत ग्रामविकास मंत्री, तसेच आमदार असताना त्यांनी अ, आपल्या तालुक्यामध्ये महिलांच्या डोक्यावरचा हंडा उतरवला. त्या महिलांसाठी त्यांनी एवढं काम केलं, प्रत्येक महिलेला ते आदराने वागवतात. आणि अशा अ, मंत्र्याबद्दल जर एखादी महिला चुकीचं वक्तव्य करत असेल तर आम्ही त्या महिलेचा जाहीर निषेध करतो. धन्यवाद.
नाथ पवार. असं भाऊंविषयी म्हणजे असं बोलू नये. त्या बाईने असा आळ घातलाय, त्यामुळं सगळ्या महिलांवर भाऊंचा किती जीव आहे, किती पाठिंबा आहे बायकांना, पाणीविषयी म्हणा, बांधकामाविषयी म्हणा, आणि असल्या भाऊंवर असं आळ घेणं ते बरोबर नाही, हे चुकीचं आहे. चिखलफेक असं करू नये कोणावर. तो.
ते क्लोज घ्या तसं.
त्यांचा अंगठा. मी सौ साधना सिद्धार्थ गुंडगे, माण तालुका महिला मोर्चा अध्यक्षा.
आज महिला दिनाच्या दिवशी आम्ही सर्व महिला एका महिलेच्या विरोधात निवेदन द्यायला आलोय, ही फार खेदाची गोष्ट वाटते. आज आपले मंत्री, ग्रामविकास मंत्री जयाभाऊ यांच्या विरोधात एका महिलेने खूप गलिच्छ प्रकारे त्यांची बदनामी करण्याचा प्रयत्न केला आहे आणि खूप अगदी खालच्या स्तराला जाऊन हा प्रकार केला आहे. ॲक्च्युली ही महिला एकटी न नाही असं वाटतं आणि हिच्या मागे जे कोणी आहेत त्यांचा शोध पोलीस यंत्रणेने घ्यावा. जो जी व्यक्ती तालुक्याचा दुष्काळ पुसण्यासाठी अतोरात अतोनात प्रयत्न करते, दिवस रात्र प्रयत्न करते, अशा व्यक्तीवर हे असा अशा प्रकारचा आरोप करणं, ज्या दुष्काळ दुष्काळी भागाचा कलंक पुसणं आणि दुष्काळ हटवणं तालुक्यातला, म्हणजे महिलांना होणाऱ्या त्रासापासून मुक्ती मिळण्यासाठी हा माणूस रात्रंदिवस धडपडतोय आणि अशा व्यक्तीवर अशा गलिच्छ प्रकारचं राजकारण करू नये असं वाटतं आम्हा सगळ्या महिलांना. आम्हा महिलांसाठी भाऊंनी खूप आमदार असताना खूप काही केलेलं आहे आणि प्रत्येक महिलेला भाऊंच्या भाऊंबद्दल आदरच आहे आणि आदराचीच वागणूक मिळते प्रत्येक महिलेला. म्हणजे आम्ही कोणत्याही महिला असू, प्रत्येकीचं हेच म्हणणं आहे. आणि दुष्काळी भागात महिलांना होणारा त्रास पाहून ज्या व्यक्तीला हळहळ वाटते ती व्यक्ती अशा प्रकारचं काही कृत्य करू शकेल का, असा सवाल सगळ्यांनाच उठतो आहे. त्यामुळे अशा प्रकारचं वर्तन करणाऱ्या आणि अशा प्रकारच्या खालच्या स्तरावर जाऊन गलिच्छ प्रकार करणाऱ्या महिलेविरुद्ध कारवाई शासनाने नक्कीच करावी. आणि या गोष्टीचा आम्ही सर्व महिला, फक्त तालुक्यातल्याच नाही, जिल्ह्यातल्याच नाही, तर मला वाटतं सर्व महाराष्ट्रातल्या महिलांनी या गोष्टीचा निषेध केला आहे आणि योग्य ती कारवाई शासनाने यावर करावी अशी आमची एक शासनाला विनंती आहे आणि आम्ही त्याबाबत पोलीस स्टेशनला तसं निवेदन दिलेलं आहे.
मी शोभा शिवाजी घोरपडे. नमस्कार, मी शोभा शिवाजी घोरपडे. आज
Aai Jagdamba travels daily service Sangola Badlapur Mumbai, Pune Lonavala Khopoli Panvel Kalamboli Kamothe Kharghar Nerul Belapur Sanpada Vashi Koparkhairane Airoli Digha Kalwa Shilphata Lodha colony Dombivli Tata power Kalyan Ulhasnagar Ambernath Badlapur. Mumbai संपर्क तानाजी जाधव नव्वद शहात्तर शून्य शून्य त्र्याण्णव चोपन्न चौऱ्याऐंशी चोवीस शून्य पाच अकरा बत्तीस. सांगोला संपर्क नव्वद शहात्तर शून्य शून्य त्र्याण्णव त्रेपन्न एक्क्याऐंशी शून्य चौऱ्याऐंशी बासष्ट सहाशे एकोणीस. गाडी भाड्याने मिळेल. आमचा पत्ता सेक्टर एक, भारत गॅसच्या बाजूला, कळंबोली, नवी मुंबई चारशे दहा दोनशे अठरा.
आम्ही इथं महिला दिनानिमित्त भाऊंच्यावर अत्याचार केल्याबद्दल इथं निषेध व्यक्त करतोय आणि भाऊंना आता ह्या बऱ्याच दिवसापासून ह्या त्रासाला सामोरे जावं लागतंय, सगळ्यांनाच त्रास होतोय आणि भाऊंनी ह्या माण तालुक्यासाठी, खटाव तालुक्यासाठी खूप काय केले. आता सध्याला एवढ्या महिला उतरल्या आहेत, काही दिवसात भरपूर महिला जमा होऊन ह्याचा निषेध करतील. आज आम्ही त्यांचा महिला दिनानिमित्त आज निषेध करत आहोत. नमस्कार.